बघा, हा मी थैला घेतला. फॅनचा खूप आवाज आहे पण ठीक आहे. हा थैला घेतला, आम्ही दोघींनी पण घेतला, बबला अक्काने आणि मी. तर हा हंड्रेड रुपीजचा थैला आहे. अक्काला माझ्या याची थै थैल्याची डिझाईन आवडली, एलिफंट आहे त्याच्यावरती आणि बऱ्यापैकी मोठा असा हा थैला आहे, प्लस त्याला वरती झीप आहे. तर हा हंड्रेड रुपीजचा थैला मी घेतलेला आहे. तर इथे करीनाच्या घरातलं कचरा भरायचं सूपची अर्धी दांडी मला तुटलेली दिसली, ते तू सूप आणलेलं आहे. तर करीनाच्या आणि त्यांच्या बाथरूमच्या दारासाठी ह्या दोन मॅट मी घेतलेल्या आहे. कपडे घालायची दोरी जी आहे तिचं वरचं पडतंय अक्षरशः बाल्कनीमध्ये, तर मग मला ती हुकवाली दोरी हवी होती पण ती नाही मिळाली. तर मग मी ही चाळीस रुपयाची नायलॉनची दोरी आणली. म्हटलं करीनाला सांगू की हीच जरा टाईट बांधून घे कपडे वाळत टाकण्यासाठी. तर हे करीनासाठी फ्रूट्स आणले. एक महिना झाला मी करीनाला सांगते की तू फ्रूट्स खा, फ्रूट्स खा, पण आपली करीना एवढी बिझी. तर तिच्यासाठी ॲपल, पेयर आणि किवी हे तीन प्रकारचे फ्रूट्स मी घेऊन आलेली आहे. आपण बायका म्हटलो की आपल्याला स्वस्ताच्या वस्तू खूप आवडतात घ्यायला. इवन मलाही स्ट्रीट शॉपिंग करायला खूप आवडतं. तर डेली यूजला मी ही एक पॅन्ट घेतली माझ्यासाठी, जी की स्ट्रेचेबल आहे आणि कपड्याची क्वालिटी पण छान आहे. ही तुळशी बागेमध्ये दोनशे रुपयाला घेतली मी फक्त. करीनाला मी फोन केला होता तुळशी बागेतनं की तुला काय हवं आहे का, तर ती मला बोलली की शॉर्ट कुर्ती आण स्लीवलेस. तर ही एक शॉर्ट कुर्ती मी आणलेली आहे करीनासाठी, स्लीवलेस हवी होती तिला. मी देवासाठी ज्या वस्तू घेतल्या त्यांचं तर मी शूट तिथे घेतलं. ते नवरात्रीमध्ये घटाला जे आपण देवीला साडी घालतो ती घेतली आहे खूप छान अशी. हे खूप छान छान इयरिंग मला दिसले तिथे. आकांक्षा बघ ना, यात तुला कुठला आवडतो घे, मी तुझ्यासाठी पण आणलाय, तू चॉईस कर, तू जो तू घालेल बुवा असा. तर ह्या सगळ्या इयरिंग मी तिथनं आणल्या. सगळे option me by the way करीनाला दाखवणार आहे की तुला बाई कुठलं आवडतं यातलं ते तू तुला घेऊ शकते. हे बघा, हे गोल्डन मी माझ्यासाठी घेतले, जे तिला आवडणार नाही ते मी घेईन. त्यानंतर हे दोन क्लचर देखील मी घेतले. भारतीताईची शॉपिंग तुम्हाला दाखवते. तर हे बघा, भारतीताईने पण हे दोन क्लचर घेतले. त्यानंतर हे सुंदर असे दोन क्लचर घेतले तिने पण. त्यानंतर ही सुनबाईला तिने छोटीशी मस्तपैकी मणी मणी पर्स घेतली, म्हणजे ही छोटी पर्स आहे, त्याच्यामध्ये तिला पैसे ठेवायला मार्केटमध्ये. हे शौर्यासाठी असे छान होजेरी पॅटर्नचे फ्रॉक स्टाईल ड्रेस आहे ते घेतले. हा प्रियाचा मुलगा समर्थ आहे, त्याच्यासाठी ड्रेस घेतलेला आहे.
त्यानंतर या ड्रेसवर घालण्यासाठी शौर्याला इथे पॅन्ट घेतलेल्या आहे. उन्हाळ्याचे होजेरे कपडे छान वाटतील. आणि हे तार हे जे आम्ही तोरण घेतलं याचं पण मी दुकानामध्ये शूट घेतलंय. तर हे तोरण घेतलेलं आहे घरासाठी. त्यानंतर आर्यनसाठी हे स्पायडरमॅनचं घड्याळ घेतलेलं आहे तिने. त्यानंतर ह्या बघा खूप छान अशा ह्या प्लाझो पॅन्ट बेस तिथे या खूप छान, मला हे मटेरियल खूप आवडलं आणि घरामध्ये यूज करायला खूप छान वाटलं ह्या प्लाझो. तर ह्या दोन प्लाझो मी घेतलेला आहे माझ्यासाठी. या बघा कलर पण छान आहे यांचे, मस्त कलर आहे. तर करीनाच्या घरामध्ये गार्बेज बॅग हा प्रकार राहिला नव्हता, तर ही गार्बेज बॅग आणला त्यांच्यासाठी. हा एक आर्यनचा आणि एक समर्थचा, या दोन्ही छोट्या मुलांचे हे ड्रेस आहे. आणि माझ्या ज्या पॅन्ट आहे तशाच ह्या दोन पॅन्ट, एक गोल्डन कलरची, मला हा गोल्डन कलर खूप आवडला, आणि ही ब्लू कलरची, अशा बबला अक्काने ह्या प्लाझो घेतलेल्या आहे प्रियासाठी, तिच्या मुलीसाठी. आणि हे थैले, हा बबला अक्काचा थैला. तर एवढी सगळी आम्ही तुलसी बागेमध्ये शॉपिंग केली आहे. आता आम्हाला आमची ही शॉपिंग सगळी पॅक करायची आहे आणि आम्हाला निघायचं आहे. तर आता आम्ही दोघी जाणार आहोत माझ्या लहान बहिणीकडे, जी पनवेलला असते, आणि तिला बिलकुल या गोष्टीची कल्पना नाही दिली आम्ही, कारण आम्ही तिला सरप्राईज देणार आहोत. तर आता ऑलरेडी आठ वाजून गेले. आता रस्त्याने गाडीच्या आवाजात वगैरे मला शूट करायला जमेल की नाही. Hello everyone, good morning all. आपल्या सुपर मॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आणि मागचा नजारा बघून जरा तुम्हालाही वाटेल वेगळं वेगळं, नेमकी सोनाली कुठे आली आहे. तर मी मुंबईला आली आहे, परंतु मी प्रतीककडे नाही. तर हे बघा, से हाय.
Hi, hello.
इतकं स्लो, ती फार हळू बोलते. आणि तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे माझी छोटी बहीण आहे. तर ही बी एम सीमध्ये जॉब करते बाय the way. मी हिच्याकडे आलेली आहे आणि काल आम्ही सिस्टर्स टाईम स्पेंड केला. तिघी जणी आम्ही एकत्र आलो, तो आम्ही खूप गप्पा वगैरे मारल्या, छान एन्जॉय केलं. तर काल मी दिवसभर काही शूट केलं नाही, परंतु आत्ता जरा घराबाहेर पडलो तर मग म्हटलं चला शूट करूया. तर आता तुम्ही तर माझे रेग्युलर व्हिडिओ बघत असाल, तर मी हैदराबादच्या यशोदा हॉस्पिटलमध्ये गेले, पण तिथल्या डॉक्टरांकडून मला पाहिजे तसा रिस्पॉन्स मिळाला नाही आणि मला लेग पेन होताच आहे because of my slip disc issue. तर तिचं म्हणणं चल मी तुला घेऊन जाते. तर आता छोटी बहीण मोठ्या बहिणीला डॉक्टरांकडे घेऊन चालली आहे. आता ती हेल्थ डिपार्टमेंटला असल्यामुळे तिचं कसं जरा वट आहे, तर मग <laughs> तर आता आम्ही चाललेलो आहोत हॉस्पिटलमध्ये.
आम्ही Navi Mumbai Panvel M G M हॉस्पिटलला आलेलो आहोत. मेन म्हणजे हिला यायचंच होतं ह्या हॉस्पिटलला. न्यूरोसर्जनकडे तिची अपॉइंटमेंट घेतलेली होती, मग तिला यायचंच होतं हॉस्पिटलला. मग म्हटलं चला आपण हिच्याबरोबर जाऊ, बघू डॉक्टर काय म्हणता काय नाही. तिचं डोकं दुखत असतं, मायग्रेनचा प्रॉब्लेम आहे तिला थोडासा. तर आम्ही पोचलेलो आहोत आता हॉस्पिटलला. संजनाचं कॉलेज इथेच आहे ना? हॉस्पिटल म्हटल्यानंतर एवढी गर्दी राहणार सर तर खूपच गर्दी. ओ my God, patient बघून भीती वाटते खूप. फायदा आपण करून घेतला पाहिजे ना. आणि हॉस्पिटलला हिचं चेकअप गरजेचं होतं आणि मी काय करत नाही बसली. तिला म्हटलं जाऊ दे, मला जायचं पण एक दोन दिवसात. तर मी माझं काही चेकअप वगैरे करत नाही बसली. हिचं डॉक्टरांना कन्सल्ट करायचं होतं ते केलं. बाहेर उष्णता खूप आहे, खूप गरमी आहे. हिला मी म्हटलं मला लस्सी प्यायची, पण ही मला रागवते आणि बिना लस्सी पाजताच मला घरी घेऊन चालली आहे. तर आता आम्ही घरी चाललो.
ए बाई,
<laughs> लस्सी प्यायची दीदी?
जाताना पिऊ गरमी हा, अलीकडं आपण हा अलीकडेच उतरूया थोडस आणि घेऊ लस्सी घेऊ, अक्काला पण घेऊन जाऊ आणि मग हा मग जाऊ.
तिथे भेटेल का तुझ्या घराच्या तिथे बाहेर? हां हां, पार्सल घेऊन जाऊ तिला, दादूला आणि तिला आणि त्यांना.
हा ते.
गाईज, जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की दोन तीन दिवस व्हिडिओ येणार नाही, तर दोन तीन दिवसानंतरच तुम्हाला हा व्हिडिओ आला आहे. परंतु तुम्ही माझा अवतार बघू शकता किती खतरनाक आहे. मी फुल ऑन रेस्ट मोडमध्ये आहे, फुल ऑन. मी ना शूट घेते ना मी काही करते, मी फक्त रेस्ट करते. अजून तरी मी इथेच आहे. मे बी उद्या वगैरे मी चालली जाईल, पण मी उद्या कुठे जाईल हे तुम्हाला पुढे बघितल्यानंतरच कळेल की मी पुणे जाईल, सिन्नर जाईल की हैदराबाद जाईल की अजून कुठे जाईल, तर ते तुम्हाला बघितल्यानंतरच कळेल. तर मी जसे खूप कॅरी कपडे केले, खूप कपडे कॅरी केले नव्हते, त्याच्यामुळे माझ्या बहिणीचंच नाईटी मी वेअर केलेलं आहे, जे की छान आहे, मला आवडलं त्याचं मेक मेक जो आहे त्याचा तो छान आहे. तर नाश्ता वगैरे झाला. मी आज माझ्या हाताने छान असे पनीर पराठे बनवले. इथे डोळ्यांना प्रचंड मला कडू येते केव्हाची कांदे कट केल्यापासून. तर नाश्ता करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता माझ्या हातामध्ये किती छान बँगल आहे. तर माझ्या बहिणीने ना काल मी पाहिलं नवीन पॅकेटमध्ये, मग तिला म्हटलं काय का नवीन आणल्या का, तर ती बोलली की बरेच दिवस झाले घेऊन, पण ऑफिसलाच पडलेलं होतं, तर ती काल घेऊन आली. मग मी घातल्या हातामध्ये, तर ती मला म्हणे तुझा हात गोरा आहे, किती छान दिसत आहे, तुझ्या हातामध्ये राहू दे तुला. तर मग दोन बँगल्स अशा मग तिने मला दिल्या गिफ्ट, तर मी घालून घेतलं आहे मस्तपैकी. आंघोळ वगैरे माझी बाकी आहे अजून, आता जरा वेळात आंघोळ वगैरे करेल आणि मग बघू दिवसभर काय करेल ते.
आणि मी पोस्ट जरा लेट टाकलं की व्हिडिओ येणार नाही दोन तीन दिवस, तर मला खूप मैत्रिणींनी कमेंट केले की व्हिडिओ का येणार नाही, कधी येणार कधी येणार आहे. तर आज तर गुरुवार आहे, आज रात्री मी इथून जाणार आहे. तर फ्रायडे म्हणजे उद्यापासून तुम्हाला व्हिडिओ रेग्युलर येतील. अजून माझी आंघोळ वगैरे काय झालेली नाही, बसले मी चहा तूप लावून चपात्या वगैरे खाऊन, एक नाही तर दोन दोन तीन तीन चपात्या खाऊन मी बसली आहे. आता जायचं आहे म्हटलं दुपारनंतरच आंघोळ वगैरे करू आणि मग मी ज्या वेळेस माझ्या प्रवासाला सुरुवात करेल तेव्हा मी तुम्हाला सांगेलच आणि तिथून पुढं मग मी माझं शूटही चालू करेल.
नऊ पाचशे आणि शंभरच्या पाच असे दहा.
तर चला आता जरा आंघोळ बिंघोळ करून रेडी होते मी मस्तपैकी. गाईज आता संध्याकाळचे सव्वा चार वाजलेले आहेत आणि मला पनवेलवरून मला गाडीमध्ये बसायचं आहे. तर माझी गाडी पाच वाजता येणार आहे, तर एक दहा पंधरा मिनिटामध्ये मी घरातून निघणार आहे हैदराबादला जाण्यासाठी. पाचला मी इथे गाडीमध्ये बसल्यानंतर उद्या पहाटे साडेपाचला मी हैदराबादला पोहोचेल. तर अक्काला मी घरून घेऊन आले होते, अक्कान मी पुण्याला गेलो, ते तेव्हा मंदिरात गेलो, ते सगळं तुमच्याबरोबर शेअर केलं. तर छान टाईम स्पेंड केला आम्ही बहिणी बहिणींनी. अशी काही जीवनामध्ये अशा काही घटना घडून जातात तेव्हा माणसाला रिअलाईज होतं की जीवन किती क्षणभंगूर आहे बुवा. तर आपले जे जवळचे प्रेमाचे नातेवाईक असतात त्यांच्यावर आपण थोडाफार टाईम स्पेंड केला पाहिजे. आपण प्रत्येकजण आपल्या जीवनामध्ये बिझी आहोत. टाईम काढायचा ठरला ना तर निघतोच, आणि नाही नाही मला टाईमच नाही, मग मी खूप बिझी आहे, मला खूप काम आहे, मला खूप जबाबदार आहे, मग निघतच नाही. तर असा मी आ मला येऊन आता आठ दहा दिवस झाले. प्रशांतजींच्याही बरंच चाललं आहे, कधी येते कधी येते. तर फायनली मी माझ्या घरी जाण्यासाठी निघत आहे. तर मी आंघोळी जरा लेटच केली, आत्ता केली, जेवण केलं आणि आता ट्रॅव्हलच करायचं आहे. त्याच्यामुळे ॲज ऑलवेज तुम्हाला माहिती आहे, मला जेव्हा ट्रॅव्हल करायचं असतं मी रेडी होत नाही. तसंच आत्ताही मी रेडी होले रेडी नाही झाले, जस्ट स्किन केअर केलं आणि निघते आता घरातून. एक पाच दहा मिनटामध्ये मी निघेलच. कधी येशील आता अक्का तू?
आता नाही लवकर येणार.
नाही का?
आता बघू आपण किती बोललो, काही ठरवलं तर अचानक जावंच लागतं.
हां, आपल्याला केव्हाही अचानक ठरलं की आपण येऊ शकतो.
काही मनात आलं काही तर आता काही सांगू शकत नाही.
तू माझ्याकडे येशील किंवा मी तुझ्याकडे येऊ.
हो, चालेल चालेल.
लवकरच भेटू. हा अक्का, मजा आली तुला छान माझ्याबरोबर?
मग एकदम छान.
छान वाटलं ना? आपण किती मजा केली ना? मी इमोशनल होते पण मला रडू नाही येते, कारण की मी रडले तर ह्या रडतील. तर ह्या बघा, ह्या माझ्या बहिणी, ही आपली अक्काबाई. अक्काबाईला मी पनवेलला सोडून चालले आणि हे आपका चुटको पिल्लू, इसको हम बोलते हैं बिल्लू. तर अक्का पण उद्या जाणार आहे आणि आता मी फायनली निरोप घेते. आणि खरोखर म्हणजे खूप छान वाटलं, आम्ही तिघी बहिणींनी दोन तीन दिवस एकत्र टाइम स्पेंड केला. तिने आज सुट्टी घेतली आणि मजा आली. हो ना ग अक्का? रडते का अक्का? रडू नको प्लीज अक्का, रडू नको ग. <laughs> तर चला गाईज, फायनली मी आता निघते इथून. आणि मैत्री ट्रॅव्हलच्या गाडीने मी ट्रॅव्हल करते. तर इथे माझी गाडी आलेली आहे, माझं लगेज पॅक हे होतंय.
चल बाय दादू, मिलते हैं फिर.
टेक केअर, अच्छे से जाओ, हैप्पी जर्नी.
Thank you.
पहुंचने के बाद कॉल कर दो.
Okay, bye bye. आणि बहिणीचा मुलगा आला होता मला ड्रॉप करण्यासाठी. बसली मी फायनली गाडीमध्ये. तर bye four fifty five timing होतं, आता फाईव्ह फाईव्ह झाले. पाच दहा मिनटं इकडं तिकडं होतात. तर चला बसली आता, माझ्या प्रवासाला ऑलमोस्ट सुरुवात होईलच आता, एक दोन मिनटामध्ये निघेलच गाडी इथून. आणि पहिलंच मी सिंगल सीटच प्रिफर करते. आता रात्रीचे दहाला पाच कमी आहे आणि एका ठिकाणी जेवणासाठी गाडी थांबली आहे. ॲज ऑलवेज हायजेनिक नाही वाटलं मला. इथे मला एक गुळाच्या चहाचं स्टॉल शॉपमध्ये मी आली. तीन कप चहा मी पिलेली आहे, जो की खूप टेस्टी होता, खूप छान होता. गुळाचा चहा पिला, परंतु त्याच्याबरोबर मी अर्ध्याला वर पार्लेजी बिस्किट खाल्ले, कारण की मला मी इथे डिनर नाही करू शकत होती. तर उद्यापासून घरी गेल्यावर मी ॲज ऑलवेज माझा डाएट सुरू करेन. पहाटे साडेपाचपर्यंत मी घरी पोचून जाईल हैदराबादला, साडेपाच पावणे सहाला. हे बघा मिस्टर अनिल आहे तिथे. खूप चा खूप छान चहा होता अनिल भाऊ तुमचा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.